नेवावा आणि ठाकरे गटामध्ये जिल्हा नियोजन समितीमधील कुरबरीच्या अध्ययनाचा समारोप सोमवारी पत्रकारांशी बोलताना राजकीय टोलेबाजीने झाला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बैठकीत नरमाईचे धोरण घेतल्यावरून आमदार हरिभाऊ बागडे यांनी चांगलीच जोरदार टीका लावली. दानवेंच्या बैठकीतील नर हा प्रेमाचा होता व सत्ताधाऱ्यांची बाजूने होता. विरोधी पक्षाची परंपरा आहे सत्ताधाऱ्यांसोबत जाण्याची, त्यामुळे काहीतरी शिजतंय असं बागडे म्हणाले. बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय बैठकीत.
निवडणूक आचारसंहितेमुळे सरत्या आर्थिक वर्षातील डीपीसीची शेवटची बैठक असल्याने खडाजंगी होण्याची शक्यता होती. परंतु सर्वांना खुश करीत खेळीमेळीने पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी बैठक घेतली. बैठकीत सत्ताधारी आमदार बागडे यांच्यासारख्या ज्येष्ठ लोकप्रतिनिधीचे 4-4 वर्षे कामे होत नसल्याची टीका दानवे यांनी यावेळी केली आहे. 2023-24ची जिल्हा वार्षिक योजना 560 कोटीपैकी 392 कोटीचा निधी मिळाला. 116 कोटी 59 लाख रुपयांच्या कामांना मंजुरी देत 140 कोटी 19 लाखांचा निधी वितरित केला. यातील 65 कोटी 54 लाख 58 हजार रुपये निधी खर्च झाला. अनुसूचित जाती उपाययोजनांसाठी 103 कोटीपैकी 51 कोटी 50 लाखाचा निधी मिळाला. यापैकी 14 कोटी 50 लाख खर्च झाले. डीपीसीच्या बैठकीनिमित्ताने प्रचंड पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मागील बैठकीतील राडा आणि हिंगोलीतील डीपीसीत झालेल्या बाचाबाचीमुळे येथील बैठकीसाठी पोलिसांनी बंदोबस्त दुप्पट केला होता. यामुळे जनतेला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश बंद होता. यामुळे अनेकांनी संताप व्यक्त केला. यावेळी बैठकीत देशमुख, स्वाती कोल्हे, ज्ञानेश्वर दुधारे, पंकज ठोंबरे, समीर सत्तार, जिल्हाधिकारी आस्तिककुमार पांडेय, मनपा आयुक्त जी Shrikant, GPCO doctor Vikas Meena, police अधीक्षक मनीष कालव्यान, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, जिल्हा नियोजन अधिकारी भारत यावाळ यांची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
यावेळच्या डीपीडीसीच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. मात्र सारं काही अलबेल पाहायला मिळालं. याबाबत माजी विधानसभा अध्यक्ष आणि फुलंब्रीचे विद्यमान आमदार हरिभाऊ बागडे यांनी तर थेट आश्चर्य व्यक्त करत विरोधी पक्षनेते सत्ताधाऱ्यात सहभागी होण्याची परंपरा आहे असा खोचक टोमणा मारला. त्याचबरोबर काहीतरी शिजतंय असंही ते म्हणाले.
दानवे जरी म्हणले असले तरी अनेक वर्षे काही कामं प्रलंबित असतात आणि ते कशामुळे असतात तर त्यावेळेस केले नाही म्हणून. एक पाझर तलावाचं काम आहे, 2020 वर्षे झालेत, त्यावेळेला मी तिथला आमदार नव्हतो, मी आत्ता आमदार झालो तिथला अलीकडे. परंतु ते पाझर तलावाचे पैसे त्या शेतकऱ्याला मिळाले नाही. त्याचा रेकॉर्ड शोधता शोधता बरेच दिवस गेलेत. आता त्यांनी प्रस्ताव पाठवला, आता ते होईल म्हणतात. दुसरा प्रश्न आहे की मागे कलेक्टरने ज्या सरकारी जमिनी म्हणजे ॲक्वायर केलेल्या होत्या, म्हणजे खाजगी, त्याच्यावर सरकारचा बोजा टाकला. पण ज्या शेतकऱ्यांनी त्याची जमीन ॲक्वायर करायची नोटीस मिळाली होती, परंतु ॲक्वायर केली नव्हती, पैसे मिळाले नव्हते, त्याच्यावर सुद्धा सरकार बोजा टाकला. तो बोजा काढावा म्हणून मी त्यांना आग्रह करत होतो की तुमचे त्यांनी शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाही तर तुम्ही त्याच्यावर बोजा टाकला, तो काढला पाहिजे. आता यांचं म्हणणं आहे ते आमच्या हातात राहिले नाही, वरतून परवानगी आली पाहिजे.
पण अंबादास दानवेंचं म्हणणं असं होतं की नाना सत्ताधारी असून सुद्धा त्यांची कामं होत नाही, त्यांना उपोषण करावं लागतं.
काही नाही, उपोषण वगैरे काही केलं नव्हतं. अरे 350 लाभार्थीला लाभ मिळवून दिला त्या एका दिवसात, आणि त्यावर केवळ सगळे 350 लाभार्थीला लाभ मिळवून दिला होता.
ती नाराज
तो तिथं बसलो होतो, कारण तिथं तो BDO वगैरे त्यांचं सरकार होतं, त्यावेळेचे BDO होते आणि ते कामं करत नव्हते, आणि म्हणून मग मला तिथं बसावं लागलं, शेतकऱ्याचे कामं काढायला लागले आणि म्हणून ते कामं निघाले.
म्हणजे बैठक खेळीमेळी शांततेत आनंदात झाली.
शांत झाले, कारण अंबादासचा जो काही आज नूर पाहिला तो फार प्रेमाचा आणि समजदारीचा होता. बहुतेक याच्यात काहीतरी शिस्त की काय असं वाटायला लागले,
मॅच फिक्स होती.
माहीत नाही काय सरकारचं त्यांचं काय झालं, परंतु विरोधी पक्षनेत्याची परंपरा आहे सत्ताधारीमध्ये जाण्याची, याचं मला काय.
तर बैठकीबाबत मंत्री अब्दुल सत्तार यांनी ही बैठक खेळीमेळीत झाल्याचं सांगितलं.
आजची जी आमची जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग होती ती खेडीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडली. 1000 काही कोटी रुपयाचा नवीन आराखडा आज आपण मंजूर करून दिला. आता अजितदादा हे मला वाटतं 10 तारखेला आमची मीटिंग बोलवणार आणि 10 तारखेला आपल्याला वाढीव निधी देण्याचा जो प्रश्न आहे या जिल्ह्याचा, त्यासाठी सर्वांनी एकमताने शिफारस केली. काही प्रश्न सर्वांचे वेगवेगळे सन्माननीय आमदार महोदयांचे होते, सन्माननीय खासदार महोदयांचे होते, काही नवीन जिल्ह्यामध्ये जे नवीन जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य त्यांचे होते. पण मला असं वाटतंय का कमीत कमी 300 कोटी वाढीव निधी आपल्या जिल्ह्याला खास बाब म्हणून मिळावं यासाठी भुमरे साहेब, मी आणि सावे साहेब आम्ही तिघही सन्माननीय अजितदादाला नम्रपणाने विनंती करू आणि मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून तो मंजूर करून घेऊ.
ठीक आहे, शांततेत झाली.
आज इतकी शांततेने मी माझी पहिली मीटिंग.
यांनाच चार चार वेळेस प्रश्न विचारण्याची वेळ आल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले.
काही खेळीमेळीची नाही. या सगळ्या बैठकीमध्ये हरिभाऊ बागडे नानासारख्या ज्येष्ठ सदस्यालाही चार चार वेळेस संताप व्यक्त करण्यात आला आहे. मी तो मुद्दा मांडला की हरिभाऊ बागडे नानासारख्या ज्येष्ठ सदस्याचे जर काम होत नसेल तर बाकीच्या सदस्यांचे काय काम होणार? आणि म्हणून निश्चित अजून विद्युत रोहित्र म्हणजे DP बसवण्याच्या बाबतीत अनियमितता या जिल्ह्यामध्ये आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात या DP वाटप झालेल्या नाही किंवा DP allotment झालेल्या नाही. ही बैठक तर काही निधीची नव्हती, पुढच्या वर्षीच्या नियोजनाची होती. परंतु मला वाटतं पंजाबराव देशमुख जी शेतकऱ्यांसाठीची व्याज माफीची योजना आहे त्याच्यासाठी निधी वाढवावा, क्रीडा आणि शिक्षण विभागाला जास्त निधी द्यावा ही मागणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या वर्षीच्या नियोजनामध्ये गाभा क्षेत्रातून बिगर गाभामध्ये जवळपास 24.18 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला गाभातून बिगर गाभा हे चुकीचं आहे, नियमात नाही. गाभातलं बिगर गाभात खर्च करता येत नाही, बिगर गाभातला खर्च गाभामध्ये खर्च करता येतो, परंतु गाभातला खर्च करता येत नाही बिगर गाभात. हा मुद्दा मी मांडलेला आहे, त्याचा खुलासा अजून आलेला नाही, तो देतील अशा प्रकारचा मुद्दा मी मांडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं बैठक तर झाली, परंतु काय आमचं काही समाधान झालेलं नाही.
पण तुम्ही वारंवार बोलत होता आम्हाला बोलू द्या, आम्हाला बोलू द्या, काय नेमकं?
नाही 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 बोलू दे असं नाही की सत्ताधारी पक्षाचेच लोक बोलतात, याचाच अर्थ ते समाधानी आहे, मंत्री त्यांचा ऐकत नाही असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. म्हणून मी म्हणत होतो की आम्हाला बोलू द्या ना विरोधी पक्षाच्या लोकांना, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनीच बोलत बसायचं हे कोणता न्याय? त्यांना मंत्री भेटत नाही का? त्यांना सरकार भेटत नाही का? न्याय तर आम्ही मागितला पाहिजे, त्यांनी काय न्याय मागितला? त्यांचं सरकार आहे, त्यांचे मंत्री आहे, तरी तेच बोलत होते, म्हणून आम्हाला बोलते ही मुद्दा मी मांडलेला आणि बोललो.